Ganeshotsav सुरू झाला की ढोल ताशाचे आवाज आसमंतात घुमू लागतात. ताशाचा आवाज तराररा होताच तरुण तरुणींच्या अंगात एक जोश संचारतो. Maharashtra च्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनलेला ढोल ताशा बनवतात कसा हे आपण जाणून घेऊयात. ढोल ताशावरील पान बनवण्यासाठी चामडे वापरले जाते. काही ठिकाणी यासाठी फायबरचा देखील वापर केला जातो.
ढोलाच्या पानामध्ये एक दोन प्रकार असतात बेसिकली. एक असतात चामड्याचं पान आणि एक फायबरचं पान असतं. तर चामड्याचं पान हे बकऱ्याच्या किंवा म्हशीच्या चमड्यापासून बनतं आणि फायबरचं जे पान असतं ते पॉलिस्टर फायबर म्हणतात, त्यापासून बनतं.
Maharashtra तील बहुतांश भागात चामड्यापासून बनवलेला ढोल ताशा वापरला जातो. ढोल ताशा व्यापाऱ्यांना चामडे विकण्यापूर्वी चामडे व्यावसायिक त्याच्यावर विशिष्ट प्रक्रिया करतात. त्यानंतरच हे चामडे ढोल ताशा व्यापाऱ्यांना पुरवले जाते.
चमड्याचं पान बनण्यासाठी अं, जेव्हा बकऱ्याची किंवा कोणत्याही जनावराची अं, कत्तल होते, त्यानंतर त्याचं जे मटण असतं ते साईडला केलं जातं आणि त्याचं जे स्किन असते किंवा जे चमडं असतं त्याला स्वच्छ करून त्याला एका केमिकलमध्ये तीन चार दिवस ठेवलं जातं. त्यानंतर त्याच्यावरची केस काढून ती आमच्या आमच्यासारख्या व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचली जाते.
Maharashtra तील काही शहरे ढोल ताशासाठी वापरण्यात येणाऱ्या उच्च दर्जाच्या चामड्यासाठी प्रसिद्ध आहेत. अशा शहरातून ढोल ताशासाठी चामडे येते.
मेन म्हणजे चमडं सोलापूरला बी तयार होतो, बार्शीला बी तयार होतो, लातूरला तयार होतो, म्हसवडला तयार होतो. पण जी क्वालिटी आपल्याला पाहिजे ती बार्शीवरनं मी घेतो मा मटेरियल. बार्शीवरनं माल का घेतो की आपल्याला जो पाहिजे त्या प्र प्रमाणाचा माल आपल्याला मिळतो.
या चामड्यांचे देखील प्रकार आहेत. जुन्या ढोलताशा व्यापाऱ्यांना चामड्याची अचूक पारख मिळते. चांगल्या दर्जाचे चामडे वापरल्यानंतरच ढोलताशातून चांगला आवाज निघतो आणि अशा व्यावसायिकाची बाजारात विश्वासार्हता निर्माण होते.
चमड्यामध्ये बी प्रकार येतात. एक रद्दी येते, दोन नंबर येतं, एक नंबर येतं. एक नंबरची कॉस्ट जरा महाग असते, पण आपण एक नंबरचाच माल निवडून घेतो. त्यांनी पैसे गेले तरी का आपल्याला फरक नाही पडत, पण आपल्याला जो पाहिजे तो माल मिळतो. रद्दी म्हटलं तर गोठ्याला आपण लावतो, पण सर्रास काही लोक त्याची पानं बी शिवतात. आणि दोन नंबरचं म्हणजे जरा कमी दर्जाचं असतं आणि एक नंबर चांगल्या क्वालिटीचं असतं.
चामडे हातात आल्यानंतर ढोल ताशाचे पान बनवण्याची प्रक्रिया सुरू होते. या पानांचे विविध आकार असतात. प्रत्यक्ष रिंगमध्ये हे पान बसवण्यासाठी या चामड्याला आणखी एका प्रक्रियेतून जावे लागते.
त्यानंतर वेगवेगळी साईज आम्ही जेवढ्या चमड्याच्या साईजनुसार आम्ही त्याच्यात चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस अशी वेगवेगळ्या साईज असतात ढोलाच्या पानांच्या. चमड्याच्या साईजनुसार आम्ही त्याच्यात ते जेवढी रिंग मोठी बसेल तेवढी टाकून त्याची शिलाई केली जाते. तर शिलाई करण्यासाठी आम्ही पहिलं ते काही एक काही काळ आम्ही त्यात पाण्यात ठेवतो. त्याच्याने ते चमडं आम्हाला स सॉफ्ट होऊन जातं, ज्याच्याने आम्हाला शिलाई करण्यास सोपं होऊन जातं. तर शिलाई केल्यानंतर ते पान ओलं असतं, तर ते आम्हाला सुकवायला पण लागतं. त्यासाठी उन्हाळ्यात जर आम्ही शिवलं तर ते लवकर वाळून जातं. जर ह्या जर पावसाळी वातावरणात त्याला वाळवण्यासाठी आम्हाला पंखा किंवा काही प्रमाणात हॉलोजनचा वापर करावा लागतो.
ताशाच्या पानांची माहिती आपण घेतली. ताशाच्या बुडाला असलेल्या भांड्यावरून ताशातून वेगवेगळ्या दर्जाचे आवाज निघतात. यावरून ताशाचे विविध प्रकार आहेत. ताशांच्या या प्रकाराची सखोल माहिती जाणून घेऊयात.
हा बघायला गेलं तर हा गंगा जमुना ताशा आहे, जो हा पितळ तांब याचे जॉईंट करून बनवलेला असतो. त्याला गंगा जमुना दहा चावीचा ताशा आपण असं म्हणलं जातं. हा असं दहा चावीचं भांड आहे. या चाव्यांवरती ताशा सध्या बोलला जातो, दहा चावीचा, बारा चावीचा असं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अखंड भांड्याचा निकाल आहे गंगा जमुनामध्ये. हे अखंड भांड आहे, आता ठोकून तयार केलेलं भांड आहे, याला कुठल्या प्रकारचा जॉईंट नाहीये, पूर्ण तांब्याचं हेवी प्रकारचा भांड आहे. आणि हे भांड आठ चावीचं आहे, पण याला ह्या ज्या चाव्या आहेत ना ह्या बारा लावलेत. ह्यांनी काय होतं की जास्ती अजून त्याचा ताण निघतो आणि आवाजामध्ये अजून प्रकारचा फरक वाढतो आणि चांगल्या क्वालिटीचा जास्तीत जास्त आवाज मिळतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे चिकोटीचा ताशा हलका असतो थोडा, वाजायला चांगला गोडवा आहे. हाही अखंड भांड्याचा आहे, याचा शेप वेगळा आहे, मगाशी दाखवलेला त्याचा शेप वेगळा आहे, ह्याच्या चाव्यांचा प्रकार वेगळा आहे. ह्या चाव्या हाताने बनवलेल्या असतात, ह्याचे थ्रेडिंग मोठे असतात, भांड छोटं असतं, ह्याच्या चाव्याही जास्त असतात, वाजायलाही छान आहे. सेम ह्याच्यामध्ये चिकोडीचाच पितळामध्ये बनवलेला आहे, जो गेले दोन वर्ष झाला निघालाय. सेम भांड, फक्त पितळाचं प्रोडक्शन, चाव्या सेम, बाकी भांड सेम, फक्त ह्यालाच कसं ह्याला चौदा चाव्या आहेत. भांड दहा चावीचंच पान बसतं, बारा दोनचंच पान लागतं याला, पण याला चाव्या चौदा आहेत, जेणेकरून जास्ती ताणल्या जाईल आणि आवाजही जास्ती प्रमाणात फेकल.
आपण ताशांची विविध आकाराची पाने पाहिली, ताशांचे प्रकार देखील पाहिले. ताशा वाजवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध प्रकारांच्या काड्यांवरून देखील ताशाच्या आवाजाचा दर्जा ठरतो. ताशा वाजवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या काड्या वापरल्या जातात हे देखील जाणून घेऊयात.
काड्या, ताशांच्या काड्यांच्या प्रकार बरेच येतात. कंपनी वेगवेगळी येते, रिद्धी विद्धी म्हणून येते, एबीसी इंडिया म्हणून कंपनी येते, लोकेश कंपनी येते, परत चिराग म्हणून कंपनी येते. अशा अनेक कंपनीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या काड्या येतात. काही सोळा इंची येते, काही पंधरा इंची काडी येते, काहींना पातळ काडी लागती, काहींना वेताची काडी लागती, ती पण खूप पातळ असेल तर द्या असं म्हणणारे पण बरेच जण आहेत. पण वेताच्या काडीनी आणि फायबरच्या काडीनी आवाजाचा खूप फरक आहे. जो गोडवा वेताच्या गाडीने येतो तो फायबरच्या गाडीने येत नाही. पूर्वीचे जे दिग्गज ताशा सम्राट होते ते कायम आजवर वेताच्या काडीनेच वाजवत आलेले आहेत. हे आता नवीन प्रकार निघाले फायबरच्या काडीने वाजवणं, पण जो वेताच्या काडीने जो आवाज, जो नाद येतो तो फायबरच्या गाडीने मिळतच नाही.
तर ही माहिती पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की या ढोल ताशांची किंमत नक्की काय? चला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देखील जाणून घेऊया.
पाच ते सहा हजाराच्या दरम्यान गंगा जमुनाचा ताशा मिळतो आणि त्याच्यामध्ये जो स्पेशलचा येतो तो आठ ते दहा हजारामध्ये जातो. जो अखंड भांड येतं, चाव्या जास्ती येतात, ह्या प्रकारे जातो. चिकोटी जातो दहा हजाराच्या पुढे, कमीत कमी वीस बावीस हजारापर्यंत चिकोटीचा ताशा मिळतो. आणि अजून जरी भारी घ्यायचं झालं तर लईत लई पंचवीस ते तीस हजारापर्यंत तर ताशे जातात. ताशांच्या किमती हळूहळू जसं जसं संख्या वाढत चालली आहे तस तसं आवक वाढतीये आणि त्यांना मटेरियल बनवायला मटेरियल कमी मिळते, त्या प्रमाणात किमती देखील त्याच्या वाढत चाललेल्या आहेत. कालांतराने याच्यापेक्षा जास्ती किमती अजून वाढत राहतील.
Sagar Alkunte, Max Maharashtra, Pune.